Hello, me Doctor Satish Pattanshetti. I am a consulting laparoscopic and robotic surgeon at Jupiter Hospital, Pune. आज आपण गॉलब्लॅडर रिमूव्हल नंतर काय मेडिकेशन्स घ्यावे लागतात का ह्याच्याबद्दल चर्चा करू. गॉलब्लॅडर स्टोन रिमूव्हलच्या सर्जरीच्या आधी पण गॉलब्लॅडर स्टोनसाठी काही औषधं असतात जे काही फिजिशियन्स आपल्याला प्रिस्क्राईब करतात, जसं Ursodeoxycholic Acid आहे, जे तीनशे किंवा साडेचारशे ह्या स्ट्रेंथमध्ये घेतलं जातं, ज्याच्यामध्ये तुमचे बाईल जे पित्त जे असतं त्याचं मुवमेंट जास्त वाढतं आणि त्याच्यामुळे स्टोन्स थोडेफार साईजमध्ये कमी होऊ शकतात. त्यामुळे ज्या पेशंट्सना इमिजिएट सर्जरी करायची नसेल किंवा त्यांना थोड्या वेळानंतर सर्जरी करायची असेल, त्या लोकांनी Ursodeoxycholic Acid हे एक टॅबलेट असतं, त्याचं एक मॉलिक्युलचं नाव मी सांगतोय, ते तीनशे किंवा साडेचारशे ह्या स्ट्रेंथमध्ये रोज एक टॅबलेट किंवा दोन टॅबलेट असं घेणं गरजेचं असतं, जर तुम्हाला सर्जरी ही पोस्टपोन करायची असेल तर. तरीही आमचा ॲडवाईस असेल की सर्जरी जेवढं पोस्टपोन कराल तेवढे चान्सेस ऑफ कॉम्प्लिकेशन्स किंवा रिस्क फॅक्टर्स जास्त वाढत जातात. त्यामुळं we always tail की बाबा ज्यावेळी तुम्हाला गॉलस्टोन्समध्ये दुखणं असेल किंवा त्याच्यामुळे काही कॉम्प्लिकेशन झालं असेल, त्यावेळी गॉलस्टोन सर्जरी किंवा लॅप्रोस्कोपिक कोलेसिस्टेक्टॉमी ही सर्जरी जेवढ्या लवकर करून घ्याल तेवढं जास्त बरं असतं. So it's always earlier the better. Gallbladder सर्जरीच्या नंतर आपण कुठले मेडिकेशन्स घ्यावे लागतात, कुठले मेडिकेशन्स लाईफ टाईम घ्यावे लागतात का, ह्याच्याबद्दल चर्चा करू. आपली गॉलब्लॅडर रिमूव्हल नंतर you have to take only antibiotics आणि थोडेसे pain killers only for five days after surgery. एकदा तुमचे गॉलब्लॅडरचे जे काही इन्सिजन असतात लॅप्रोस्कोपिक कोलेसिस्टेक्टॉमीचे, जे चार फक्त छोटे होल्समधून आपण जी सर्जरी करतो आणि ते पण जे काही टाके असतात ते आपण विरघळणाऱ्या सुचरनी आपण ते डिझॉ डिझॉल्विंग सुचर्सनी आपण घेतो, त्याच्यामुळे वरती काही असं टाक्यांसारखं दिसत नाही. आणि हे चार ठिकाणी छोटे छोटे होल असतात जे point five to one centimetre लेंथचे असतात, त्याच्यामधनं आपण ही सर्जरी करतो. सर्जरी फक्त अर्धा तासाची असते. ह्याच्या नंतर तुम्ही लगेच सहा तासानंतर फिरायला लागतात, दुसऱ्या दिवशी तुम्ही लगेच डिस्चार्ज होता. सो या discharge immediately the next day after surgery. त्याच्यानंतर एक पाच दिवस तुम्हाला अँटीबायोटिक्स आणि पेन किलर्स हे थोडेफार घ्यावे लागतात. त्याच्यानंतर ॲज सच गॉलब्लॅडर काढल्यामुळे कुठलेही औषधं तुम्हाला लाईफ टाईम घ्यायची गरज नाही. त्याच्यामुळे after gallbladder surgery life time medications कुठलीही घ्यायची गरज पडत नाही, कारण हे जे काही गॉलब्लॅडरचं फंक्शन आहे it is just a storage function, ते स्वतःहून काहीच तयार करत नाही. It has no functional capacity which helps in the body functioning. आणि अशामुळे गॉलब्लॅडर काढल्यानंतर तुम्हाला लाईफ टाईम कुठलेहीच मेडिकेशन घ्यायची गरज पडत नाही आणि कुठलेही मेडिकेशन घेण्याची तुम्ही अजिबात तसदी पण घेऊ नका. So gallbladder removal is a very safe surgery, very routinely done surgery, आणि it will prevent all the complications which can happen because of gallstones. आणि हे जर कॉम्प्लिकेशन्स अवॉइड करायचे असतील गॉलस्टोनचे तर gallbladder removal is the only choice, is the only option for gallbladder stones.
So in conclusion, there is no lifetime medication required after gallbladder removal surgery. Thank you. जर तुम्हाला काही क्वेश्चन्स, डाऊट्स किंवा कमेंट्स असतील तर तुम्ही खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. We are always there to help you out. Thank you.